पॅरेंट्स कॉमनली आम्हाला एक रिक्वायरमेंट देतात की क्लब फूटची ट्रीटमेंट करताना सर तुम्ही मांडीपर्यंत प्लास्टर का घालता? प्रॉब्लेम पायामध्ये आहे तर तुम्ही गुडघ्याच्या खाली प्लास्टर का घालत नाही? याचं मोठं कारण हे असतं की ज्यावेळी आपण बाळा बाळाच्या पायाला मॅन्युप्युलेशन देतो आणि प्लास्टर करतो, जर प्लास्टर आपण शॉर्ट लेगमध्ये केलेलं असेल तर बाळांची एक नॉर्मल फेनॉमेनन किंवा नॉर्मल टेंडन्सी असते की लहान मुलं हे कंटिन्युअसली स्वतःचा पाय किक करत असतात आणि ह्या किकिंग प्रोसेसमध्ये प्लास्टर वीक होऊन बाळाच्या पायातून प्लास्टर निसटण्याची शक्यता दाट राहते. नॉर्मली प्लास्टर आपण पाच दिवसांपासून पंधरा दिवसांपर्यंत ठेवा असं सांगतो की कमीत कमी आपण पाच दिवस प्लास्टर ठेवू शकतो आणि पुढे जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवस प्लास्टर आपण एक्सटेंड करू शकतो. त्यानंतर आपल्याला प्लास्टर चेंज करायची गरज पडते. एवढ्या लॉंग ड्युरेशनसाठी जर प्लास्टर ठेवायचं असेल आणि ते मेंटेन करून राखायचं असेल तर आपल्याला गुडघ्याच्या वरती म्हणजे अर्ध्या मांडीपर्यंत प्लास्टर देणं गरजेचं असतं.